काय करायचं?
गिरायकाला असं कुठं गार चहा पाजता?
हा गारे गारे ते ना मग.
हा मग काय केले तुम्ही?
हा.
असं कुठं धंदा करतात का माणसं? काय रे?
अरे पकडेल का त्याला?
काय? ओय! ओय!
अरे तुला हे समजतं का तुला?
काय आलं? एक कटिंग द्या ना. किती रुपयाला आहे?
आठ रुपये.
एवढं महाग?
एवढं मग म्हणजे चार रुपयाला द्यायचं काय? काय राव,
गोड आहे का आंबट आहे?
आंबट आहे.
आंबट कसं काय?
आंबट कसं काय? चहा आंबट असतो का रे राव?
नाही, आमची आमच्याकडे आंबट भेटतो ना.
होय, कुठलं गाव तुझं आंबट भेटायला?
दुबई फाटा.
होय, दुबईला. दुबईला आंबट भेटतो चहा.
समझ रहे हो?
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
फोन करायचा होता. किसका? हाँ, किसका? मेरे घर घर पे फोन कॉल करने का है, मेरा मोबाइल स्विच ऑफ हुआ है. नंबर नंबर बोलो.
अहो दादा, शनिवार वाडा कुठे आहे इकडे? शनिवार वाडा कुठे आहे भाऊ इकडे?
साइड. ओय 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 बाबा, ए बाबा ऐक ना, एक मिनिट मोबाईल दे ना, घरी कॉल लावायचा आहे. माझा मोबाईल स्विच ऑफ झालाय, दे ना.
हा मग फोन आहे. बरं भाई बोल.
ए भाऊ ऐक ना, शनिवार वाडा कुठे आहे इकडे?
अरे इथं नाही का?
आपलं इथून तुला नाही विचारलं, थांब ना.
इथून जा. काय?
शनिवार वाडा कुठे आहे?
अ, इथून राईट घे ना.
राईट का?
हा, इथून राईट घे.
बर बर. अ, अजून ते एफ सी कुठे आहे? F C F C
F C इथं पलीकडे आहे. काय रे?
F
ओय! काय रे?
F.
ओय!
अरे पकडेल का त्याला?
काय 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 आलं?
फोन घेऊन चाललाय तो. फोन फोन घेऊन चाल.
अहो गारे, चहा
काय
गरम करून द्या ना चहा.
गारे.
बघू दे लगेच.
हे बघा,
हा, पे लगेच सगळं प्यायचं.
तुम्ही पिऊन बघा गारे.
मी कसं तुझा पिन, तू पिऊन बघ ना.
अहो मी पिला, गारे वाटतोय मला.
गार चहा तर पिऊन बघ.
अहो काका गारे इथं.
हा,
ओ तुम्ही पिऊन बघा बरं, गार वाटतोय का नाही सांगा बरं मला.
तू लगेच पे ना. आले गार आहे ना.
अहो गारे.
काय गार तुझ्या आहे?
हं?
ओ
गरम करून द्या ना चहा. तुम्ही असं काय काय गरम आहे काय तुम्ही हे करताय?
अहो गरम आता काय काय तुझं आहे का काय?
साधा चहा
अहो काय गार चहा दिलाय.
तुम्ही चहा प्यायला ना, गरम होता का नाही?
गार होतं ना,
अहो मावशी मला गार दिलाय बघा तुम्ही पिऊन.
हो का, त्यातच देतो राव.
गार झाला असेल बघा, त्या पण मध्ये गार झाला.
गार झाला असं परत गरम करून द्या ना तुम्ही.
मावशी चहा प्या. नाही नाही, जरा चहा प्या.
पे ना
अहो काय गिरायकांना असं करता काका तुम्ही?
अहो, काय याड लावायला लागला काय तू? बस आता नको याड लावू मला.
पैसे नाही माझ्याकडे, मी नाही देणार.
हा जा जा सुट.
बड़ा हरामी हो बेटा। शाबाश बेटा।
गार येत्या म्हणतोय राव, तिथं आता येत्या प्यालेत ना.
आपण असं आज अहो पण काका असं कुठं असतं का?
आता काय नाही असं काय गिरायक याला त्याला हे करायचं काय गिरायक?
गिरायकाला असं कुठं गार छाप असता?
हा गार आहे गार आहे ते ना मग.
अहो मग काय? ए बाबा तू पिऊन बघ रे, हे बघ पिऊन बघ किती गार आहे बघ.
नाही तर हे पिऊन बघ, हे पिऊन बघ.
आ तो कशाला हा पिऊन बघ ना किती गार आहे. उष्टा काय आला?
बरं हात लावून तर बघ, गार गार लागतोय.
हा अहो, पिऊन बघ की त्याला एकदा दिलंय ना राव.
अहो असं काय करता तुम्ही? काय राव तुम्ही माझं मन उडवलं माहिती का?
राव.
दुसरा देऊ का?
दुकानाचं नाव काय? कंप्लीट करू काय?
हा कर कर लगेच कर, लगेच कर, जा ना कर.
अहो काय मी मोठं आहे म्हणून तुमचा मान राखतोय
हं, मग काय केलं?
ये फंस गया।
का हो?
नाही हा गॅस
गॅस संपला का? अहो काय असा बिझनेस कुठं करतात का काका?
जा ना बाबा, त्याला डोकं खातोय त्याचं.
अहो मला गरम चहा पाहिजे.
नाही मी नाही देत चल.
का का?
नाही देत, नाही देत ना सांगतोय तुला.
अहो काय काका?
काय ना गरम करू.
ओ काका सांगा तुम्ही काहीतरी, आम्ही पैसे देतोय.
ए, ए, काही नको घेऊ, काही नको घेऊ.
अहो हे तरी घेतो ना, किती रुपयाला हे?
अरे तुला हे सम अरे तुला हे सम
आता लगेच पाच. असं कुठं असतं का बाबा?
आता चहाचं कोण देणार?
चहाचं मी नाही देणार, गार येते.
नाही जा मग, राहून दे.
आले का बघा, थांबा बरं का, आले का बघा ना.
नाही आले.
कसं काय समजलं तुम्हाला?
हा
समजलं कसं काही नाही आले?
नाही आले.
अहो कसं काय सम
दाखव की तुझ्या कसे नाही.
अहो माझ्या इथं नाही दिसत, तुमच्या इथं दिसतं का बघा ना.
हा
बटन दाबा ना, ते आले का बघा ना.
बटन अहो बटन बंद केले तुम्ही.
नाही. हा
असं कुठं धंदा करतात का केले तुम्ही?
हा
असं कुठं धंदा करतात का
खोटा खोटा बात बंद बनना है तो बाप बन, छोटे थोड़ा शाप बन.
माणसं?
तू धंद्याचं हे केलं ना, धंद्याचं शिकू नको मला हे यायला. आला कुठून मला धंद्याचं शिकवतोच होय. हा तुला काय बोलत नाही त्याचं हे करतं का काय तू?
अहो चिडता कशाला आता तुम्ही लगेच?
हा यायला तुला काय बोलत नाही त्याचा फायदा घेतो काय? गार येन हे येन ते जा तू तिकडे.
किती दिवसात आहे
हा हा, लोक जायची काम बघ ना, इथं लोक आहेत काय आहे?
अहो, खराब आहे का? खराब आहे का?
हा काय अर्थ आली?
हे? का
क्रीम नाही का त्यात?
हा
क्रीम वर व्हाईट असतो, हे पिवळं आहे. क्रीम वर व्हाईट असतो, हे पिवळं आहे.
बहुत तेज हो रहा है.
सांगू का पिवळा आहे का काय?
बेसन टाकून दिलं का? पावडर टाकून, बेसन टाकून दिलं का? पावडर टाकून. अ काका प्रँक करतोय, अ प्रँक करतोय. कॅमेरा आहे, सॉरी, प्रँक कॅमेरा आहे, सॉरी.
अरे एवढं कुठं बोलायचं असतं की नाही?
अहो काय ना गिऱ्हाईकाला आम्ही घेऊन आले.
यांनी पाठवलं मला. हे आमचे मित्र आहे.
अरे.
चार
प्रँक चालू आहे भाई,
यार ऐसा नहीं कीजिए मेरे साथ में तो,
प्रँक चालू आहे.
ऐसा नहीं कीजिए, हमको बहुत डर लगता है. सॉरी.